नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे. 19 वर्षापूर्वी मुंबई हादरली होती. हे संध्याकाळच्या वेळेला मुंबईच्या लोकल गाड्यामध्ये, लोकल रेल्वे गाड्यामध्ये एका पाठोपाठ 7-8 स्फोट झाले, बॉम्बस्फोट, आणि तब्बल 189 लोक मारले गेले, 189, आणि 400 लोक, 400 नाही 700 लोक जखमी झाले. ही गोष्ट आहे 19 वर्षापूर्वीची, 2006 जुलै, 11 जुलैची. आजही तो दिवस आठवला की मुंबईवाले हादरून जातात. साहजिक आहे, मुंबईची लाईफलाईन म्हणजे रेल्वे आहे, लोकल आहे. सकाळी लोकलने जायचं आणि संध्याकाळी लोकलने यायचं, आणि संध्याकाळच्या वेळेलाच हे बॉम्बस्फोट झाले. आता म्हणजे 189 लोक मारले गेले, खटला चालला. सेशन कोर्टाने 5 आरोपींना फाशी शिक्षा सुनावली आहे आणि 7 लोकांना जन्मठेप सुनावली. हा निकाल आला सेशन कोर्टाचा, तो 2015मध्ये. नंतर आरोपींनी अपील केलं, त्यात सरकारने म्हटलं की शिक्षा वाढवा म्हणून सरकारी अपिलात गेलं. तो खटला काही लवकर सुरू झाला नाही, वेगवेगळ्या कारणाने. आता न्यायालय म्हटलं की शेवटी एक विशेष खंडपीठ बसवावं लागलं मुख्य न्यायमूर्तींना, आणि अनिल किलोर आणि श्याम चांडक यांच्या विशेष खंडपीठाने, मुंबई हायकोर्टाच्या या खंडपीठाने आज निकाल दिला. आणि निकाल हा धक्कादायक आहे. म्हणजे या निकालामध्ये कोर्टाने साऱ्याच आरोपींना सोडलाय, निर्दोष सोडलाय. म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हे आरोपींनाही उभं करण्यात आलं होतं. आरोपी गेली 19 वर्ष, म्हणजे जेव्हापासून खटला चालू झाला तेव्हापासून जेलमध्येच आहेत. जेलमध्येच त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उभं करण्यात आलं होतं आणि तसा निकाल झाला. त्या निकालामध्ये कोर्टाने साऱ्यांना सोडलं आहे. कोर्टाने काय म्हटलं आहे की एकही गुन्हा सिद्ध करता आलेला नाही सरकारला, सत्ता पक्षाला, सरकार पक्षाला एकही गुन्हा सिद्ध करता आलेला नाही. एकाही साक्षीदाराची साक्ष विश्वसनीय नाही.
म्हणजे साक्ष नोंदवताना तांत्रिक चुका करण्यात आल्या. अनेक वर्षांनी साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आले. ओळख पटवायला सांगण्यात आलं अनेक वर्षांनी. एवढ्या वर्षांनी आरोपींचे चेहरे लक्षात ठेवणं विश्वसनीय नाही. म्हणजे ही घटना इतकी जुनी आहे, 19 वर्षापूर्वीची आहे. तो खटला इतके वर्षे चालला, दरम्यानच्या काळात इतक्या वर्षांनी आरोपींचे चेहरे साक्षीदारांच्या लक्षात राहतील यावर विश्वास ठेवणं हे विश्वसनीय नाही. इतक्या वर्षांनी आरोपींचे चेहरे कसे लक्षात राहतील? तर कोर्टापुढे जे समोर जे आलं कोर्टापुढे, त्यात कोर्टाने योग्य तो विचार करून निकाल दिलेला आहे. सेशन कोर्टाने 5 जणांना फाशी शिक्षा दिली होती. या कोर्टाने, <laughs> वरचं कोर्ट आहे, विशेष खंडपीठ आहे, त्यांनी साऱ्यांना सोडून दिलं आहे. म्हणजे गुन्हा झाला का, ॲक्सिडेंट झाला का, तर झाला, बॉम्बस्फोट झाले, लागोपाठ झाले, साखळी बॉम्बस्फोट झाले, पूर्ण मुंबई हादरली, 189 लोक मेले. मग शिक्षा कोर्ट म्हणते की पुरावे विश्वसनीय नाहीत, साऱ्यांना सोडून दिला आहे. हा निकाल म्हणजे सरकारला आणि ATSला जोरदार चपराक आहे. या साखळी बॉम्बस्फोटांनी मुंबई हादरली होती. अशा महत्त्वाच्या खटल्यामध्ये आरोपी सुटतात, याला काय म्हणायचं? शेवटी हा निकाल आहे हायकोर्टाचा. आता सरकार काय भूमिका घेते ते पाहायचं. नमस्कार.